लोखंडी वस्तूने मारहाण झाली आहे. घटना घडून 15 दिवस झाले, फिर्याद देता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एखादी मारहाणीची घटना घडते, त्यामध्ये लोखंडी वस्तूने किंवा अन्य प्रकारच्या वस्तूने मारहाण केली जाते. मारहाण झाल्यानंतर जखमी व्यक्ती हे शासकीय दवाखान्यामध्ये उपचारासाठी जातात, ते त्या ठिकाणी ऍडमिट होतात. झालेली जखम ही मेडिको लिगल केस असल्यामुळे संबंधित डॉक्टर हे पोलिसांना कळवतात. पोलीस दवाखान्यात येऊन जबाब देऊ शकतात. परंतु एखादी घटना घडल्यानंतर जखमीला उपचार चालू असेल व 15 दिवस फिर्यादी दाखल केलेली नाही तरी सुद्धा 15 दिवसांनी किंवा जेवढे दिवस दवाखान्यात लागलेले असतील तेवढ्या दिवसानंतर सुद्धा फिर्याद दाखल करता येते. त्या फिर्यादीमध्ये फिर्याद दाखल करण्यास विलंब का झाला याचे कारण नमूद करावे लागते. म्हणजेच आरोपीस भविष्यकाळात निर्दोष सुटण्यास अडचण येते. एखादी घटना घडल्यानंतर फिर्यादी लवकरात लवकर देणे अपेक्षित असते, परंतु कायदेशीर कारणाने फिर्याद देण्यास उशीर झाला तर ती फिर्याद सुद्धा माननीय न्यायालयामध्ये महत्त्वपूर्ण ठरते. ती सुद्धा झाल्यानंतर आरोपीला शिक्षा सुद्धा होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.